बिर्याणीमधलं मटण असं मऊ शिजतं ना, तेव्हाच त्या बिर्याणीला मस्त मजा येते. शिवाय ही biryani बघा, भात किती मौसूत आणि मोकळा मोकळा झालाय. हॉटेलमधल्या बिर्याणीला मागे टाकेल इतकी भारी होते ही मटण बिर्याणी. फक्त मटण शिजवण्यासाठी काही काळजी घेणं गरजेचं आहे, पण काळजी नको, त्यासाठीच्या सगळ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्याच आहेत. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. या टिप्स तुम्ही फॉलो केला ना की तुम्हीसुद्धा अशीच मटण दम बिर्याणी घरीच करू शकाल. रेसिपी सोपी आहे, चला करूया हैद्राबादी मटण दम बिर्याणी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मटण दम बिर्याणी कशी करायची ते बघतोय. याआधी आपण चिकन बिर्याणी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली आहे. तसं तर चिकन शिजायला पटकन शिजतं, त्यामुळं आपण ते कच्चंच भातासोबत दम देऊन शिजवू शकतो. पण मटणाबाबतीत मात्र असं होत नाही, मटण शिजायला वेळ लागतो. त्यामुळे याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण करायला खूप सोपी आहे. एकदम सुटसुटीत स्टेप बाय स्टेप तुम्हाला रेसिपी समजणार आहे. एकदा बघितलं तर कायमचं लक्षामध्ये राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. परफेक्ट मटण असं शिजून दम बिर्याणी कशी करायची ते बघूयात. तर आपली पहिली स्टेप आहे मटण बिर्याणी किंवा चिकन बिर्याणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य ते म्हणजे तळलेला कांदा. तर इथं मी आधीच कांदा तळून घेतलेला आहे. तर कांदा तळायचा कसा, कांदे सोलून घ्यायचे, त्याचे दोन भाग करायचे, त्याचा जो मुळाचा भाग असतो तो काढून टाकायचा, असा कोरून काढायचा. कांदा स्वच्छ धुवायचा आणि आपला जो स्लायसर असतो ना पोटॅटो चिप्स करण्याचा, त्याने असा कांदा आडवा किसून घ्यायचा. म्हणजे काय होतं की कांदा छान असा पातळ कापला जातो आणि त्यामुळं एकसारखा निघाल्यामुळं व्यवस्थित तळला जातो. तर कांदा आपण स्लाइस करून घेतला की त्याला थोडंसं मीठ लावायचं, 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनी ते पाणी सुटलेलं पिळून काढायचं आणि मग कांदा छान असा कुरकुरीत तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा. पूर्ण गार झाला ना की हे बघा असं छान कुरकुरीत होतो. तुम्ही बघू शकाल किती छान रंगावर कांदा तळून झालाय. माझ्या आधीच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये, ज्या बिर्याणीच्या व्हिडिओजमध्ये मी कांदा कसा तळायचा हे सांगितलं होतं, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही बघू शकता. आता आपली दुसरी स्टेप आहे मटण मुरवत ठेवणं, म्हणजे मटणाला मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी घेतलं आहे 1 किलो मटण. मटण घेताना त्याचे असे मध्यम आकाराचे तुकडे करायचे, खूप मोठे तुकडे नाहीत किंवा खूप लहान नाहीत, म्हणजे मटण व्यवस्थित बिर्याणीमध्ये शिजलं जातं. 1 किलो मटण घेतलं, स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतलंय, फार पाणी ठेवायचं नाही. त्यासोबत आपल्याला लागणार आहे 1 कप ताजं दही. दही आंबट घेऊ नका, ताजं घ्या. 1 कप तळून घेतलेला कांदा. आपण 3 ते 4 कांदे तळले होते, त्यातले साधारण 3 कांदे आपण इथे वापरले.
2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून साधी मिरची पावडर, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, 1 ते 1.5 टीस्पून गरम मसाला पावडर किंवा biryani मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून धनेपूड, 2 टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर आणि 2 टेबलस्पून चिरलेली पुदिन्याची पानं. सोबतच काही खडे मसाले लागतील. 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 2-3 हिरव्या वेलची, 3 ते 4 लवंग आणि 2 चक्रफूल. तर मटण स्वच्छ धुवून निथळून घेतलं आहे. यामध्ये सगळे पावडर्ड मसाले घालूयात. हळद, दोन्ही प्रकारच्या मिरची पावडर, मीठ, जिरेपूड, धनेपूड, biryani मसाला किंवा गरम मसाला, कुठलाही मसाला वापरला तरी चालतो. biryani किंवा गरम मसाला दोन्हीही छान चव देतात. आलं लसणाची पेस्ट, चिरलेली पुदिना पानं आणि चिरलेली कोथिंबीर. तळून घेतलेला कांदा घ्यायचा आणि याला हाताने असं थोडंसं चुरून घालायचं. आता घालूयात दही. आता हे सगळं साहित्य मटणाला चांगलं सगळीकडे लावून घेऊ. तर सगळं साहित्य चिकनला लावून ठेवलं. आता याला कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 3 तास आपण मुरवून ठेवू शकतो. किंवा तुम्ही जर आदल्या दिवशी रात्री मटण आणलं आणि त्याला हे सगळं लावून फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि सकाळी करायला घेतलं तरीही चालतं. पण मी शक्यतो कमीत कमी 1 तास किंवा 3 तासासाठी मुरवत ठेवते. मी याला 1 तास मुरवत ठेवते. तर मटण आपण 1 तास मुरवायला ठेवलं होतं. आता पुढची प्रोसेस करू. तर आता मटण शिजू घालायचं आहे, त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवला आहे. हा 3.5 लिटरचा कुकर आहे. 1 किलो मटणाला बरोबर पुरतो जर आपण फार रस्सा करणार नाही तर. कुकरमध्ये घेऊयात 4 ते 5 टेबलस्पून साजूक तूप. आपण तुपामध्ये करतोय ही biryani. तुम्हाला जर तेल वापरायचं असेल तर कांदा तळून राहिलेलं जे तेल आहे त्यातलं 4 ते 5 टेबलस्पून तेल इथं घेऊ शकता. तर तूप गरम झालं, यामध्ये सगळे खडे मसाले घालू. तमालपत्र, दालचिनी, स्टारफूल, हिरवी वेलची आणि लवंग. यातला एखाद दुसरा मसाला नसला तरीही चालेल किंवा एखादा जास्त टाकला तरी चालेल. मसाले परतले, आता यामध्ये घालायचे मुरवत ठेवलेलं मटण. आता गॅस मोठा करायचा आणि याला 4 ते 5 मिनिटांसाठी तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मोठ्या गॅसवर परतायचं म्हणजे दही आहे ना त्याचं व्यवस्थित पाणी सुटतं. तर मटण बघा आपण 4-5 मिनिटं मोठ्या आचेवर परतून घेतलं. आता गॅस मध्यम करूयात. याच्यावर असं खोलगट ताट ठेवायचं. ताटावर टाकायचं आहे पाणी. पाणी घातलं. आता गॅस कमी करू आणि याला 5 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजून देऊ. साधारण एक 5 मिनिट आपण याला ठेवून दिलं होतं. हे ताटावरचं पाणी पण चांगलं कडकडीत तापलंय आणि इकडे मटणाला सुद्धा दह्यामुळं चांगलं पाणी सुटलंय. हे बघा.
आणि हा तमालपत्र म्हणतोय <laughs> मला बाहेर जायचंय. तर हे बघा, आता आपलं मटण काय आता हे शिजलेलं नाहीये, मटण काय एवढ्या लवकर शिजत नाही. आता आपण काय करूयात, आपल्याला बिर्याणीसाठी हवंय ना, त्यामुळं खूप जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. आपण हे ताटावर साधारण कपभर पाणी ठेवलं असेल, त्यातलं अर्धा कप पाणी घालायचं. हे गरम झालेलं पाणीच घालायचं. आता याला एकदा हलक्या हाताने मिसळून घेऊया. हे उरलेलं पाणी पण घालतीये. एकूण मी 0.75 कप पाणी घातलं असेल. याला थोडंसं आपण एकसारखं करू. आता मटण शिजायला तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात त्याप्रमाणे याला शिट्ट्या करायच्या. समजा जर तुमचं मटण 4 शिट्ट्यामध्ये शिजतं तर 3च शिट्ट्या करायच्या, किंवा 5 शिट्ट्यात शिजतं तर 4 शिट्ट्या करायच्या. म्हणजे एक शिट्टी कमी करायची. आपल्याला मटण पूर्ण शिजून द्यायचं नाही, 60 ते 70% मटण शिजून द्यायचं. तर या कुकरला खरं सांगते खूप कमी शिट्ट्या कराव्या लागतात, तर मी फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या, आपण चेक करूया. वाफ पूर्ण जिरलेली आहे. आणि हे बघा आपलं मटण किती मस्त दिसतंय. कसं शिजलं एकदा बघूयात. आपल्याला खूप अगदी गाळ शिजवायचं नाही आहे, थोडंसं आतमध्ये कच्चं असेल तरी चालतं. तर मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण काय करूयात, ज्या भांड्यामध्ये आपण दम देणार आहोत ते भांडं मी गॅसवर चढवलंय. यामध्ये आपल्याला हे मटण काढून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवायचा आणि यातलं हे जे पाणी आहे ना, जे आपण जास्तीचं घातलं होतं, एवढं पाणी आपल्याला नको आहे, कारण इतकं पाणी ठेवलं तर biryani एकदम अशी चिक्क होईल. मोठ्या आचेवरच हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं. एक 5 ते 6 मिनिटं आपण याला असंच ढवळून घेऊया. तर एक 5-7 मिनिटं मी याला मोठ्या आचेवर शिजवून घेतलं. मटणातलं पाणीसुद्धा बरंच आटलंय, एकदम कोरडं करायचं नाही, अगदी अंगाशी थोडंसं पाणी ठेवायचं. आणि हे मटण आता अजून थोडंसं शिजलं म्हणजे 90% शिजलेलं आहे. गॅस बंद करूयात. फक्त एक लक्षात घ्या, ज्या भांड्यामध्ये आपण बिर्याणीला दम द्यायचा आहे ते भांडं जाड तळाचं घ्यायचं, पातळ भांडं घ्यायचं नाही. तर आपलं मटण शिजलंय. आता आपली तिसरी स्टेप, आपल्याला बिर्याणीसाठी भात करायचा आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. तर 1 किलो मटण घेतलंय, त्यासाठी आपण 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलाय. याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ वापरला ना, जुना कोलम, तरी पण चालेल. फक्त तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचा आणि 30 ते 40 मिनिटं भिजू द्यायचा. इथं मी तांदूळ भिजू घातला आणि त्यानंतर पाण्यातनं निथळून काढलाय. तांदूळ असा चांगला भिजू दिला की त्यातलं स्टार्च पाण्यामध्ये उतरतं आणि भात चांगला मोकळा होतो. तर आपण घेतला तांदूळ, त्यासाठी काही खडे मसाले आणि आपल्याला लागणार आहे 4 टेबलस्पून मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, 3 ते 4 लवंग, 2 चक्रफूल, 1 इंच दालचिनी, 2 तमालपत्राची पानं, 1 जावित्री आणि 1 चमचा शहाजिरं.
तर आपल्याला स्टीम राईस करायचा आहे, त्यासाठी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलं. भांडं पातळ असलं तरी चालेल, पण ते मोठं घ्या आणि भरपूर पाणी घ्या, म्हणजे मग तांदूळ असा लगदा होऊन बसत नाही, छान असा मोकळा ढाकळा उकळला जातो आणि त्याचे दाणे चांगले मऊसूत मोकळे मोकळे होतात. आता पाण्याला खळखळ उकळी आली, गॅस मोठाच ठेवायचा. यामध्ये घालायचे मीठ. मीठ भरपूर घालायचं, जवळपास नेहमी घालतो त्याच्या दुप्पट तिप्पट मीठ घालायचं, कारण तसंही हे पाण्याबरोबर निघून जाणार आहे. त्याचबरोबर सगळे खडे मसाले घालू, शहाजिरं, जावित्री, तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि चक्रफूल. अर्ध्या लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यामुळं काय होतं, मसाल्यांचा काळपट रंग निघून जातो आणि भात पांढरा शुभ्र होतो. आता गॅस मोठाच ठेवायचा, पाणी खळखळ उकळतं पाहिजे आणि यामध्ये आपल्याला धुवून भिजवून घेतलेले आणि चांगले निथळून घेतलेले तांदूळ घालायचे. लक्षात घ्या, तांदूळ घालत असताना पाणी उकळतं पाहिजे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. तांदूळ घातले, हलक्या हाताने एकदा ढवळून घेऊ. आता तांदूळ घातल्यामुळं पाण्याची उकळी जाते. गॅस मोठा करू आणि याला पुन्हा चांगली उकळी आणू. आता पाण्याला बघा पुन्हा उकळी आली 1-2 मिनिटांनी. गॅस मोठाच ठेवायचा, हलक्या हाताने तांदूळ असे खालीवर करायचे आणि तांदूळ 80% शिजेपर्यंत याला असंच मोठ्या आचेवर न झाकता खळखळ उकळून घ्यायचे. गॅस मोठा ठेवून उकळलं की तांदूळ असे सगळीकडे छान खेळले जातात. हे बघा, तुम्हाला इथं दिसत असेल, छान असे नाचतात खेळतात, एकमेकांना चिकटत नाहीत. अंदाजे 3 ते 4 मिनिट लागतील. तर तांदूळ टाकून पाण्याला उकळी आल्यानंतर साधारण 3-4 मिनिटांनी तांदूळ आपले 80% शिजलेत. हे ओळखायचं कसं सांगते. हे बघा, आता हा तांदूळ आहे की नाही, हा असा लांब झालाय, पण याच्यावर ना अशा लाईन लाईन्स दिसतात. याचा अर्थ तो 80% शिजलाय. ज्यावेळी आपण 2 बोटांनी याला मॅश करतो ना, तर हा मॅश नाही होत, पण याचे तुकडे होतात. एक 3-4 तुकडे झाले की समजायचं तांदूळ आपला 80% शिजलाय. मॅश झालं की समजायचं तो जास्त शिजला. आता लगेच आपण गॅस बंद करूयात आणि तांदूळ पाण्यातनं बाहेर काढून घेऊ. आता हा तांदूळ आपण पाण्यातनं उपसून काढायचा, चांगला निथळून घ्यायचा. आणि हे बघा, जास्त पाणी पण ठेवायचं नाही किंवा एकदम कोरडाही करायचा नाही. असा झाऱ्या घ्यायचा, त्याने हा भात चांगला निथळून घ्यायचा. आणि इकडे आपण ज्या भांड्यामध्ये biryaniला दम देण्यासाठी मटण टाकलंय ना, त्यावर याचा थर लावायचा. असा पातळ पसरून पसरून थर लावायचा. तर आपण मटण आणि भाताचा तर थर लावून घेतला. आता थर देण्यासाठी अजून काय साहित्य घेतलंय ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे तळून घेतलेला कांदा, थोडासा गरम मसाला पावडर, 2 चमचे साजूक तूप, थोड्याशा दुधामध्ये मी केशरी रंग भिजू घातला होता, खाण्याचा रंग, तुम्ही केशर भिजू घातला तरी चालेल, चिरलेली पुदिन्याची पानं आणि चिरलेली कोथिंबीर.
आता इकडे आपण आधीच थर लावून घेतलेला आहे मटण आणि भाताचा. यावर घालूयात तळून घेतलेला कांदा. तुम्हाला जर वाटतंय पुदिना कोथिंबीर वर ठेवला की काळी पडते, तर तुम्ही थोडासा भाताचा थर शिल्लक असताना पुदिना कोथिंबीर घालू शकता. चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, गरम मसाला पावडर, असा भुरभुरायचा आहे म्हणजे भाताला सुद्धा त्याचा फ्लेवर येतो. आता इकडे भातामध्ये आपल्याला केशराचं दूध घालायचं आहे ना, तर मी याला थोडंसं फक्त असं मध्ये मध्ये होल करून घेते आणि यामध्ये आपल्याला हे केशराचं दूध घालायचं आहे. तुम्हाला वाटतंय की नॉनव्हेजमध्ये दूध नको, तर तुम्ही हा जो रंग आहे तो पाण्यामध्ये भिजू घातला तरी चालेल, किंवा तुम्हाला रंगच नको आहे तर याऐवजी तुम्ही अर्धी वाटी तांदूळ जे शिजवलं ना ते पाणी वापरलं तरी चालेल. हे असं सोडायचं, याने काय होणार, biryani कोरडी पडणार नाही. आता पुन्हा याच्यावर मी थोडासा तळलेला कांदा घालतीये आणि सगळ्यात शेवटी घालूयात साजूक तूप. याने काय होतं, बिर्याणीला तुपाचा फ्लेवर छान येतो. गॅस चालू करायचा. आता याच्यावर घट्ट झाकण लावायचं. तुमचं झाकण जर घट्ट बसत नाही तर काय करायचं, याला कणकेने सील करून घ्यायचं, किंवा तुम्हाला तसं करायचं नाही, कुठं कणिक वाया घालवायची, तर तुम्ही काय करू शकता, या भांड्याला ॲल्युमिनियम फॉईल कव्हर करायची, ती अशी दुमडून व्यवस्थित बंद करायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वर काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची आणि याला दम द्यायचा. आता आपण हे भांडं बराच वेळ बाजूला ठेवलं होतं, गार झालंय. सुरुवातीचे अगदी 1 मिनिट गॅस मोठा ठेवला होता. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याला 15 मिनिटांचा दम द्यायचा आहे. आपलं मटण तर ऑलरेडी बऱ्यापैकी शिजलं आहे, फक्त आता भात उरलेला शिजवायचा आहे आणि दोन्हीला छान असं दम द्यायचा आहे. 15 मिनिटांसाठी मंद आचेवर दम देऊ. तुमच्याकडे जर जाड तळाचं भांडं नाही आहे तर तुम्ही काय करू शकता, एकदम पातळ पण भांडं घेऊ नका, बऱ्यापैकी जाड घ्या. सुरुवातीला 1 मिनिट मोठ्या आचेवर ठेवा आणि त्यानंतर सपाट तवा घ्यायचा, त्याच्यावर हे भांडं ठेवायचं आणि मग मंद आचेवर दम द्यायचा. 15 मिनिटं दम देऊन घेऊ. तर बरोबर 15 ते 17 मिनिट आपण एकदम कमी आचेवर असं घट्ट झाकण ठेवून दम दिला. मी याच्यावर असा हा खल ठेवला होता, याला उघडून बघू कसला घमघमाट सुटलाय. आणि हे बघा, भात आपला मगाशी हलकासा बारीक होता आणि कच्चा होता. आता बघा दाणे किती मस्त खुललेले आहेत. आणि आता तुम्हाला मी दाखवते तांदूळ कसा शिजला. तर हे बघा, अगदी छान भात शिजलेला आहे. अजिबात मगाशी जसे तुकडे पडत होते तसा नाहीये, परफेक्ट भात शिजलाय, एकदम गाळ होत नाही, छान असा मौसूद झालाय. आणि हे बघा किती मोकळा मोकळा झाला ना. येस, तर अशा प्रकारे मस्त अशी ही मटण दम biryani तयार झाली आहे. आता काय करायचं माहिती का, लगेच सर्व करायची नाही, हिला असंच झाकायचं, एक अर्धा तास असंच मुरून द्यायचं आणि मग सर्व करायचं. खूप भारी लागते, गार वगैरे होत नाही ही, कारण आपण याला झाकून ठेवतो ना, त्यामुळं तशीच्या तशी राहते. फक्त तुम्हाला जर वाटलं की मटण थोडं कच्चं आहे का वगैरे बघायचं, तर थोडंसं असं सलग असा झाऱ्या एकसारखा हात घालायचा आणि एक तुकडा काढून चेक करायचा.
फक्त ही biryani सर्व करत असताना कशी सर्व करायची, जर तुम्ही ऑर्डरसाठी वगैरे करत असाल ना तर असंच्या असं भांडं तुम्ही देऊ शकता, त्यांच्याकडून दुसऱ्या दिवशी घेऊन यायचं. आणि जर तुम्ही घरासाठी करताय तर सर्व करत असताना पूर्णपणे एक लेअर असा उलथाण्यामध्ये किंवा झाऱ्यामध्ये उचलायचा आणि मग ताटामध्ये सर्व करायचा. म्हणजे भाताचे, मसाल्याचे, मटणाचे सगळ्याचे लेयर्स येतात. अगदीच तुम्हाला एवढं झंझट नको आहे. तर biryani तयार झाली की अर्ध्या तासांनी मुरू द्या आणि त्यानंतर हलक्या हाताने सगळं मिसळून घ्या आणि मग सर्व करा. तर ही रायत्यासोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा जर तुमच्याकडे थोडंसं जास्तीचं मटण किंवा चिकन आणलं तर त्याचा रस्सा करा, त्याच्यासोबत बघा काय भारी लागते. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स वापरून ही मटण बिर्याणीची रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.